अरुणा कल्याणकर, Nanded च्या एक यशस्वी विमा व्यावसायिक. विमा व्यवसायात त्यांचा प्रवेश अगदी अनपेक्षित पद्धतीने झाला.
2011मध्ये माझ्या हजबंडची डेथ झाली, जे प्रोफेसर होते, आणि माझ्या दोन्ही मुलाची जिम्मेदारी माझ्यावर पडली होती. एक लेडीज जी ओळखीची होती, तिने मला इन्शुरन्सच्या इथे जागा आहेत, तू काम करू शकते का?
त्यांना ॲक्सिस मॅक्स लाईफ इन्शुरन्समध्ये संधी मिळाली. खरं तर विमा व्यवसायाची त्यांना साधी बाराखडीही माहीत नव्हती. मात्र त्यांनी हे आव्हान स्वीकारलं. एंट्री लेव्हलला सुरुवात झाली आणि दृढनिश्चय, मेहनत आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या बळावर आज त्या एजन्सी असोसिएट म्हणून कार्यरत आहेत. विमा व्यवसायातील उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांचा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेकदा सन्मान झाला आहे.
मी दुबईची चॅम्पियन मीट पण याच्यातून क्वालिफाय झाले. AP 6,000 जवळपास AP होते, त्याच्यामध्ये टॉप 100मध्ये होते. आणि मला हैदराबादची पण नॅशनल लेवलची APची चॅम्पियन मीट मी क्वालिफाय झाले ते 2016, 18-19ला मी दुबईची पण चॅम्पियन मीट क्वालिफाय झाले होते. Singapore, Malaysia, Kuala Lumpur, Bangkok, Thailand, Pattaya सगळीकडे मी जाऊन आले.
विमा हा त्यांच्यासाठी केवळ एक व्यवसाय नाही. एखाद्या कुटुंबावर दुर्दैवानं कठीण वेळ आलीच तर विमा संरक्षणामुळे त्यांना भक्कम आधार मिळू शकतो. त्या कुटुंबाला पुन्हा उभं राहण्यासाठी मदत मिळू शकते. हा देखील त्यांच्या कार्याचा एक हेतू आहे.
माझ्या ॲक्च्युली 7 पॉलिसी होत्या, पण प्रॉपर गायडन्स कुणी केले नसल्यामुळे मला चांगला क्लेम मिळाला नाही की माझ्या मुलाचे शिक्षण होऊ शकतील त्याच्यावर किंवा माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतील. जे काम मला प्रॉपर गायडन्स कोणी केलं नाही, पण मी एज्युकेटेड असल्यामुळे की मी 4 लोकांकडे जाऊन लोकांना गाईड करू शकते की सर, लाईफ is अनसर्टनली, कधी पण काही होऊ शकतं आणि त्यामुळं तुम्ही तुमच्या परिवाराला तुम्ही असेपर्यंत सुरक्षित करा.
आपल्या दोन्ही अपत्यांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. मुलगी अभियंता असून ती सिंगापूरमध्ये कार्यरत आहे. मुलगा MBBS करून MD करतोय.
महिलांना मी हेच सांगणार की तुम्ही लाचार नाहीत, तुम्ही अबला नाही आहेत, तुम्ही ठरवलं ते सगळं करू शकता. ती खूप मोठी शक्ती आहे. दुर्गा मातेसारखी 9 हात आहेत, तर आजच्या स्त्रिया त्याच प्रकारे घर, ऑफिस, मुलं सगळ्या गोष्टी सांभाळून ती नवदुर्गासारखी मोठ्या शक्तीने सक्सेस होऊ शकते.
अगदी अनोळखी क्षेत्रातही ती उत्तुंग भरारी घेऊ शकते. हेच अरुणा कल्याणकर यांच्या प्रेरणादायी जीवनप्रवासातून अधोरेखित होतं. त्यांचं अभिनंदन आणि भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.